नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे वर्षावास निमित्त कार्यक्रम संपन्न. धम्म प्रचारिका निर्मला कांबळे यांचे प्रभावी मार्गदर्शन. ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा येथील सम्यक संबोधी बौद्ध विहारात वर्षावास निमित्ताने आयोजित कार्यक्रमात महिलांसाठी विशेष धम्मप्रवचन आयोजित करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख वक्त्या निर्मला सतीश कांबळे, भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा सरचिटणीस यांनी भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित जीवनशैलीचे महत्त्व स्पष्ट केलं. कार्यक्रमात उपस्थितांनी बुद्धवंदना, त्रिसरण, पंचशिलाचे पठण व सामूहिक प्रार्थना घेण्यात आली. यावेळी महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. भगवान बुद्ध व डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमा व मूर्तीचे पूजन धम्मपरिचारिका निर्मला कांबळे, माजी सरपंच मनीषा कांबळे व आशा कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धम्मपरिचारिका निर्मला कांबळे म्हणाल्या की, वर्षावास हा बौद्ध धर्मातील एक अतिशय पवित्र व अनुशासित असा धार्मिक कालखंड आहे. वर्षा म्हणजे पावसाळा आणि वास म्हणजे वास्तव्य. त्यामुळे वर्षावास म्हणजे पावसाळ्यातील ठराविक काळात एकाच स्थळी वास्तव्य करून साधना करणे. वर्षावासाचा कालखंड आषाढ पौर्णिमापासून सुरू होतो आणि अश्विन पौर्णिमापर्यंत चालतो, म्हणजे सुमारे 3 महिने. या महिन्याच्या काळात भिक्खू प्रवास न करता एका स्थानी राहून ध्यान, साधना, अध्ययन, प्रवचन देतात. भगवान गौतम बुद्ध यांनी स्वतः वर्षाची सुरुवात केली. भारतात देशात पावसाळ्यात प्रवास करताना अनेक जीवजंतूंचा संहार होतो, तसेच जनतेलाही त्रास होतो. म्हणून त्याने भिक्षूंना एका ठिकाणी थांबून तपस्या करण्यास सांगितले. वर्षावास ही केवळ एक पारंपरिक धार्मिक प्रथा नसून ती आत्मशुद्धी, ध्यान आणि सामूहिक आध्यात्मिक उन्नतीचा व महत्त्वाचा कालखंड आहे. या काळात बौद्ध भिक्षू आणि अनुयायी दोघेही एकमेकांशी आध्यात्मिक नातं दृढ करतात. यावेळी निर्मला कांबळे यांचा सत्कार प्रतिज्ञा कांबळे यांनी केला, तर कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन मंदा सोनताटे यांनी केलं व आभार राजेश कांबळे यांनी मानले. यावेळी बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 साली 4 मे 1955-54ला स्थापन केली. आणि कारण का बाबासाहेबांनी शैक्षणिक संस्था स्थापन केली, people education society, राजकीय संस्था, मग धार्मिक संस्था काहीतरी असावी म्हणून बाबासाहेबांनी ही संस्था स्थापन केली, the Buddhist Society of India. आणि मग ह्या संस्थेच्या आदरणीय ताईसाहेब म्हणजे बाबासाहेबांच्या सुनबाई आज हयात आहेत, त्या 85 वर्षे त्यांची पूर्ण झालेली आहेत. आणि त्यांनी ही संस्थेचे धुरा हे केले. बाबासाहेबांच्या नंतर बाबासाहेबांचा मुलगा भैयासाहेब यांनी केलं, भैयासाहेबांच्या नंतर ताईसाहेब. आणि मग ताईसाहेबांनी असा नियम काढला की घर तिथं उपासिका व्हायला पाहिजे, कारण चुलीपर्यंत धम्म पोहोचला पाहिजे. महिलांना धम्म कशा प्रकारे समजेल, महिलांना धम्माचं कसं, आपण धर्म खूप श्रेष्ठ असा बौद्ध धर्म आहे. तुम्हाला बौद्ध धर्म काय आहे म्हणजे तथागत भगवान बुद्ध, सिद्धार्थ गौतमाचे भगवान बुद्ध कसे झाले, आपल्याला ह्याचा सगळा अभ्यास केला पाहिजे. आणि मग हा आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा हा वर्षावास असतो. आता ताईंनी सांगितलं, वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे एका ठिकाणी राहणं. म्हणजे ज्या वेळेला सिद्धार्थ गौतमाने जम्बूद्वीप, तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये ह्या भारत देशाला जम्बूद्वीप म्हटलं जायचं. त्यावेळी ह्या भारत देशाला भारत देश हे नाव नव्हतं आणि मग भारत देशापेक्षा जम्बूद्वीप म्हटलं जायचं. भारत देश कधीपासून चालू झाला? सम्राट अशोकाच्या नंतर. सम्राट अशोकाने हे भारतवर्ष तयार केलं आणि मग त्यावेळेला जम्बूद्वीप म्हटलं जायचं. आणि ह्या जम्बूद्वीपामध्ये उत्तर भारतात म्हणजे बिहार, UP, MP, उत्तर भारत, मध्य प्रदेश या ठिकाणी एक कपिलवस्तू ही नगरी होती. आणि ह्या कपिलवस्तू नगरीमध्ये शुद्धोधन राजा आणि महामाया हे दोघं राजा राणी राहत होते.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.